ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्वप्रथम सर्व दर्शकांना आज जया एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी बाळकृष्ण महाराज सुरासे, शिर्डी, आमच्या या Surase Maharaj या चॅनलवरून आपणाशी संवाद साधित आहे. आज जया एकादशी, माघ महिन्यामध्ये येणारी ही जया एकादशी अतिशय पवित्र आणि अतिशय खूप मोठा असा हा पर्वकाल आहे. आजच्या एकादशीचे एक वेगळं आगळं वेगळं असं महत्त्व आहे. आजची एकादशी म्हणजे आपल्या आईवडिलांच्या 10 पिढ्यांचा उद्धार करणारी एकादशी आहे आणि म्हणून या एकादशीला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या एकादशीला आपण माघी एकादशीसुद्धा असं म्हणतो आणि माघ महिन्यातील पंढरीच्या पांडुरंगाची वारी ही प्रसिद्ध आहे. आज पंढरपुरामध्ये अगदी भक्तांचा महापूर असेल. आजच्या या माघ एकादशीचं महत्त्व जाणून घेऊया. आजच्या या एकादशीच्या प्रसंगी पद्मपुराणामध्ये जी कथा आलेली आहे, तशा 2-3 कथा आहेत या जया एकादशीच्या. तर त्यातील एक कथा अशी आहे की धर्मराजा युधिष्ठिर भगवान कृष्णाला विचारतात की आजच्या या जया एकादशीचं महात्म्य काय आहे. त्यावेळेस भगवान कृष्ण परमात्मा धर्मराजाला सांगतात की या एकादशीला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जो कोणी या एकादशीचं व्रत करतो त्याच्या आयुष्यामध्ये सदैव विजयच प्राप्त होतो, त्याचा कधी पराजय होत नाही, त्याला परममोक्ष प्रदान होतो. अशी ही परमकल्याणकारी ही आजची जया एकादशी आहे. आणि पिशाच्च बाधेतून मुक्ती मिळवण्यासाठी आजची ही जया एकादशी प्रसिद्ध आहे. जो कोणी ही जया एकादशीचं व्रत करतो, मनोभावे व्रत करतो, त्याला कधी पिशाच्च बाधेचं भय राहत नाही. किंवा त्याला पिशाच्च बाधा जर असेल, त्याच्या घरात जर असेल, तर या एकादशीच्या व्रताने, या जया एकादशीच्या व्रताने त्याच्या घरातील पिशाच्च बाधासुद्धा निघून जाते. एवढं या एकादशीचं महात्म्य आहे. इंद्रसभेमध्ये पुष्पवती नावाची अप्सरा आणि माल्यवान नावाचा गंधर्व नृत्य करत असताना त्या पुष्पवतीच्या सौंदर्याला भाळून माल्यवान तिच्याकडे आकर्षित होऊ लागला. पुष्पवतीसुद्धा माल्यवानाकडे पाहून आकर्षित होऊ लागली, त्याला ती वश करण्याचा प्रयत्न करू लागली आणि दोघेही एकमेकामध्ये वश झाल्यानंतर त्यांचं त्या नृत्यावर त्यांचं चित्त राहिलं नाही. हे इंद्राच्या ज्यावेळेस लक्षात आलं तर त्यावेळेस इंद्राने शाप दिला की तुम्ही जा मृत्यूलोकामध्ये आणि तुम्ही पिशाच व्हाल असा शाप दिला. तत्काळ ते हिमालयामध्ये बर्फाच्या त्या संपूर्ण बर्फाच्छादित प्रदेशामध्ये अतिशय कडाक्याची थंडी आणि त्या थंडीमध्ये दोघेही ते पिशाच झाले. अनेक वर्ष त्यांनी तो भोग त्यांना भोगावा लागला. प्रारब्धवश जसं प्रारब्धाचा ज्यावेळेस योग येतो, जणू काही तोच योग आला. एक दिवस पुष्पवती माल्यवानाला म्हणत होती की आपल्या आयुष्यात हा योग का आला, असं एवढे कष्ट आपल्या आयुष्यात का आले, एवढ्या यातना आपल्या आयुष्यात का आल्या. त्यावेळेस माल्यवान म्हणत होता की जोपर्यंत आपला भोग सरत नाही तोपर्यंत भोगावंच लागेल, परंतु भक्तीमध्ये खूप ताकद आहे असं मी ऐकलेलं आहे. नवे नवे भगवंताचं जो नामस्मरण करतो त्याच्या सर्व पापांची होळी होते. आणि योगायोगाने त्या दिवशी जया एकादशी असते आणि दोघंही भगवान नारायणाचं भजन करतात, भगवंताची भक्ती करतात, नामस्मरण करतात आणि पिंपळाच्या वृक्षाखाली बसून जवळजवळ संध्याकाळपर्यंत ते भजन करतात आणि थंडीमुळे त्यांना झोपही लागत नाही. त्या दिवशी त्यांना काही अन्नपाणीही मिळत नाही आणि कर्मधर्म संयोगाने तो उपवास त्यांचा घडतो. त्या दिवशी नेमकं जया एकादशी असते आणि संध्याकाळ झाल्यानंतर बर्फाच्या त्या कडाक्याच्या थंडीमध्ये रात्रभर ते भगवंताचं नामस्मरण करत राहतात. त्याचा परिणाम असा होतो की दोघांनाही दुसऱ्या दिवशी सकाळी दिव्य असा देह प्राप्त होतो आणि दिव्य देह प्राप्त होऊन ते पुन्हा स्वर्गामध्ये जातात. ज्यावेळेस इंद्रापुढे ते प्रगट होतात त्यावेळेस इंद्र त्यांचं कौतुक करतो की तुम्ही मृत्यूलोकातून पिशाच्च योनीतून तुमची मुक्तता कशी झाली. त्यावेळेस माल्यवान सांगतो की आम्ही जया एकादशीचं व्रत केलं आणि नामस्मरण केलं, त्याच्यामुळे आमची पिशाच्च योनीतून आमची मुक्ती, आम्हाला मुक्ती प्राप्त झाली, मुक्ती मिळाली आणि पुन्हा आम्ही या स्वर्गामध्ये तुमच्यासमोर हजर झालो. हात जोडून माल्यवान आणि पुष्पवती इंद्रासमोर उभ्या होत्या. त्यावेळेस इंद्र त्यांना म्हणाला की तुम्ही नुसते मुक्तच नाही झालात तर तुम्ही वंदनीय झालात, कारण जो कोणी भगवान नारायणाचं आणि शिवाची भक्ती करतो, नामस्मरण करतो, तो आमच्यासाठी वंदनीय आहे. म्हणून तुम्ही दोघेही वंदनीय झालेले आहात आणि पुण्यपावन परममोक्षाला तुम्ही प्राप्त झालेला आहात आणि विजय देणारी अशी जया एकादशीचं तुम्ही व्रत केल्यामुळे तुम्ही वंदनीय झालेला आहात. तुमच्या आईवडिलांच्या 10 पिढ्यांचा यामुळे उद्धार झालेला आहे. असं या एकादशीचं, जया एकादशीचं महत्त्व आहे. आपण प्रत्येक एकादशीला या एकादशीचं महात्म्य जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही अशाच तुम्हाला कथा, या महात्म्याच्या कथा सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू. अजूनही या एकादशीबद्दल कथा आहेत, परंतु आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आज मात्र याच ठिकाणी सर्वांना प्रणाम करतो. पुन्हा एकदा सर्व दर्शकांना विनंती आहे, आमच्या Surase Maharaj या चॅनलला आपण भरपूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.